Raigad जिल्ह्यातील रोहा तालुक्यात अनेक महिन्यांपासून डोकेदुखी ठरत असलेला विषय म्हणजे रोह्यातील मुख्य रस्ता. या रस्त्यामुळे अनेकदा रोह्यामध्ये वाहतूक कोंडी होऊन अथवा रस्त्यामध्ये कोणतेही विभाजन नसल्यामुळे अपघात होण्याचे प्रमाण देखील वाढले आहे. दर सात दिवसांमध्ये चार अपघातांची टक्केवारीही समोर आली आहे. यामुळे संपूर्ण रोहेकर नागरिक हे संतप्त झाले आहेत. गेल्या वर्षी या मुख्य रस्त्याचे रुंदीकरण करून संपूर्ण रस्ता कॉन्क्रिटीकरण करण्यात आला. या रस्त्याचे विभाजन करून मधोमध डिवायडर बसवण्यात येणार होते, परंतु काही स्वार्थी व्यापाऱ्यांच्या हट्टापायी हे रोखण्यात आले, असे काही नागरिकांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. परंतु याच्या परिणामी रोहेकरांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. अनेक दिवसांपासून रोह्यातील रस्त्याचे विभाजन होऊन डिवायडर लागले पाहिजे अशा चर्चा सोशल मीडियावर रोह्यात चांगल्याच गाजत आहेत, परंतु याकडे अद्यापही ना विरोधकांनी लक्ष दिले ना सत्ताधाऱ्यांनी. संपूर्ण महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असलेले खासदार सुनील तटकरे यांचे रोहा म्हणजेच होम टाऊन, यांच्या घरातच तटकरेंचे लक्ष नाही का, असा संतप्त सवाल देखील उपस्थित झाला आहे. लवकरच या रस्त्याचे विभाजन करून डिवायडर लावण्यात यावे अशी रोह्यातील चालक मालक संघटना, रोहेकर नागरिक तसेच तरुण वर्गाकडून मागणी होत आहे.